एक मोठं जंगल होतं. त्या जंगलात बरेच प्राणी राहायचे. वाघ, सिंह, हत्ती, घोडा, लांडगा, उंट, पशु पक्षी सगळे राहत होते. त्या जंगलाचा राजा होता सिंह. सिंह फार गर्विष्ठ होता, अभिमानी होता. त्याला स्वतःविषयी गर्व वाटायचा. तो म्हणायचा, मी जंगलचा राजा आहे, सगळ्या प्राण्यांनी माझं ऐकलं पाहिजे, मी सांगल तसं त्यांनी वागलं पाहिजे. मग सगळे जंगलचे प्राणी सिंहापुढं चिडीचाप असायचे. सगळे सिंहाला घाबरून होते. सिंह सांगल तसं ते ऐकायचे. सिंहापुढे जाऊन कोणाची बोलायची टाप नव्हती. सिंह त्यांना धड खाऊन पिऊन द्यायचा नाही, इकडं तिकडे हिंडून द्यायचा नाही. त्यांना त्यांचं राहणं जिणं अगदी नकोसं करून टाकलं होतं शि सिंहानं. काही प्राणी काय भोजन करत असले, खात बसले असले, इकडे तिकडे फिरत असले तर उगीच सिंह त्यांच्या मागं लागायचा आणि त्यांना जंगलातनं पळवून लावायचा. असं त्यांचं जीवन सिंहानं हैराण करून सोडलं होतं. तर एकदा काय झालं, सिंहाला शिकार मिळाली नाही. तो खूप भुकेला होता, भुकेने व्याकुळ झाला होता. त्यात रात्र झाली होती, पोटात काही नाही. त्यामुळे सिंह मोठमोठ्यांदा डरकाळ्या फोडत होता आणि जंगलात इकडून तिकडे फिरत होता. सगळे प्राणी चिडीचाप होऊन आपापल्या जागेवर झोपले होते. सिंहाच्या डरकाळ्या चालूच होत्या. सगळीकडे शांत, फक्त सिंहाचा आवाज. त्यामुळे प्राण्यांना धड झोपताही येत नव्हतं. तशात एका गवतावर एक गांधील माशी झोपली होती आणि सिंहाची डरकाळी ऐकून ती काय म्हणाली, कोण ओरडायला लागले आहे? सगळे प्राणी रात्रीचे झोपल्यात आणि कोण एवढं ओरडायला लागले मोठमोठ्यांदा? आमची झोपमोड काय करतात? अशी म्हणून गांधील माशी बडबडायला लागली. कोण जो ओरडतोय त्याने माझ्या सम माझ्या समोर यावं. काय झाले याला ओरडायला आणि आमची झोपमोड करायला? अशी गांधील माशी बडबडायला लागली. ती बडबडलेलं सिंहानं ऐकलं आणि तो गांधील माशी पुढे येऊन उभा राहिला आणि म्हणाला, तू कशी काय बोलू शकतेस माझ्याविषयी? मग गांधील माशी म्हणाली, अरे तू आहेस कोण आणि कशी काय बोलू शकतेस? म्हणजे मी बोलणार, तू आम्हाला झोपून का देत नाहीस? आमची झोप मोड का केल्यास? माझी छानपैकी या गवतावर झोप लागली होती, तू माझी झोप मोड केलीस. अशी गांधील माशी म्हणाल्यावर सिंह चवताळला, त्याला राग आला. म्हणला, तू एवढीशी गांधील माशी चिमुरडी आणि तू मला बोलतेस, माझ्या समोर ये अशी. असं म्हणल्यावर गांधील माशी म्हणाली, समोर आल्यावर तू मला काय करणार आहेस? मला काय खाऊन टाकणार आहेस का? म्हणताना सिंह म्हणाला, होय तुला खाणार आहे. मग गांधील माशी अधिकच चिडली. ती म्हणाली, सगळ्यांची झोप मोड केलीस आणि आम्हाला त्रास देतोय, सगळ्या प्राण्यांना तू त्रास देतोयस, तुझ्या आता खोडच चांगली मोडते. अशी म्हणली आणि सिंहाच्या नाकात गेली. नाकात जाऊन आपल्या विषारी डंकाने नाकात टोचण्या मारू लागली. मग सिंहाला वेदना सहन झाल्या नाहीत, तो ओरडायला लागला, डरकाळ्या फोडू लागला, शिंका दिल्या त्याने, कितीदा असं असं मान हलवली, पण गांधील माशी काय बाहेर आली नाही. आणि आतल्या आत ती खतखत हसायला लागली, सिंहाची खोड मोडत्या म्हणून. शेवटी सिंह गयावया केला आणि म्हणला, गांधील माशी माझं चुकलं बाई, तू बाहेर ये, मी चुकलो, तूच जंगलची राणी आहेस, मी राजा नाही, माझं चुकलं, तू बाहेर ये. असं म्हणल्यावर मग गांधील माशी बाहेर आली आणि सिंहापुढं हसत उभी राहिली आणि म्हणाली, अरे असा गर्व करायचा नसतो, तुझ्या हात तुझ्या हातून काय होतंय? कुठल्या प्राण्यांना तू सरळ जीवन दिले जगून इथं जंगलात? स्वतःचा अहंभाव, स्वतःचा गर्व सगळ्यांना दाखवत फिरतोयस आणि म्हणे जंगलचा राजा, तू कसला जंगलचा राजा आलायस? म्हणताना सिंह म्हणतो, गांधील माशी माझं चुकलं बाई, तू जंगलची राणी हो, मी आता जंगलचा राजा होणार नाही. असं म्हणल्यावर गांधील माशी परत हसायला लागली. गांधील माशी म्हणली, नको रे बाबा मला ते राज्यपद आणि राणीपद, तूच राजा योग्य आहेस, पण तू प्रजेची नीट काळजी घे, त्यांना त्रास देऊ नको, त्यांना रात्रीचं झोपू दे, त्यांना काय पाहिजे ते खाऊ दे पिऊ दे, त्यांच्यावर अत्याचार करू नको. राजा आहेस ना तर राजाप्रमाणे राहा, गर्व करू नकोस, स्वाभिमानाने जग, पण अभिमानाने जगू नकोस. असं म्हणून गांधील माशी तिथनं उडून गेली आणि दुसऱ्या गवता जाऊन शांत झोपली. तिनं एवढ्याशा चिमुरड्या गांधील माशीनं सिंहाला चांगलाच धडा शिकवला.
मग सिंहाला आपलं सगळं वागणं कळून चुकलं. मग त्याने जंगलच्या प्राण्यांना परत कधी त्रास दिला नाही आणि तो शांततेने राहू लागला, सगळ्यांना मिळून मिसळून घेऊन राहू लागला. अशी सिंहाची खोड एवढ्या चिमुरड्या गांधीलमाशीने मोडली. म्हणून गर्व कधी करू नये, अहंकार करू नये. अहंकार आपल्याला हानी पोचवतो.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.